8 जानेवारी 2026चे बाजारभाव पाहूया. कलिंगड 12 ते 25 रुपये किलो, सीताफळ 35 ते 75 रुपये किलो, खरबूज 15 ते 38 रुपये किलो, पपई 15 ते 30 रुपये किलो, मोसंबी 15 ते 30 रुपये किलो, लिंबू 12 ते 20 रुपये किलो, संत्रा 35 ते 65 रुपये किलो, अंजीर 150 ते 155 रुपये किलो, ॲपलवर 15 ते 35 रुपये किलो, डाळिंब 130 ते 430 रुपये किलो, पेरू 15 ते 50 रुपये किलो, चिकू 10 ते 48 रुपये किलो, टमॅटो 12 ते 22 रुपये किलो, कारले 25 ते 50 रुपये किलो, शिमला मिरची 15 ते 35 रुपये किलो, दोडका 25 ते 48 रुपये किलो, हिरवी काकडी 8 ते 16 रुपये किलो, पांढरी काकडी 10 ते 18 रुपये किलो, वांगी 5 ते 15 रुपये किलो, भरताची वांगी 6 ते 20 रुपये किलो, जळगावची वांगी 10 ते 20 रुपये किलो, हिरवी मिरची 25 ते 45 रुपये किलो, शेवगा 70 ते 150 रुपये किलो, भेंडी 30 ते 50 रुपये किलो, घेवडा 10 ते 20 रुपये किलो, फ्लावर 8 ते 17 रुपये किलो, कोबी 6 ते 12 रुपये किलो, बीन्स 12 ते 28 रुपये किलो, चवळी 12 ते 25 रुपये किलो, भुईमुगाची शेंग 20 ते 60 रुपये किलो, पावटा किंवा राजमा 20 ते 35 रुपये किलो, तोंडली 25 ते 55 रुपये किलो, आले 20 ते 45 रुपये किलो, भोपळा 7 ते 12 रुपये किलो, कवळा 10 ते 30 रुपये किलो, बीट 5 ते 12 रुपये किलो, मुळा 5 ते 12 रुपये गड्डी, गाजर 10 ते 27 रुपये किलो, ढेमसे 20 ते 35 रुपये किलो, गोसावळी 10 ते 20 रुपये किलो, वाटाणा 15 ते 22 रुपये किलो, मेथी 2 ते 4 रुपये प्रति जोडी, कोथिंबीर 2 ते 5 रुपये प्रति जोडी, शापू 2 ते 8 रुपये प्रति जोडी, पालक 2 ते 8 रुपये प्रति जोडी. कांद्याचे बाजारभाव: नवीन कांदा 10 ते 17 रुपये, जुना कांदा 10 ते 16 रुपये, बटाटा 10 ते 30 रुपये किलो, गवार 50 ते 100 रुपये किलो, दुधी भोपळा 6 ते 14 रुपये किलो, लसूण 45 ते 120 रुपये किलो, स्वीटकॉर्न 12 ते 20 रुपये किलो, रताळे 20 ते 30 रुपये किलो, कांद्याचे पात 4 ते 8 रुपये जोडी पेंडी, भगवा झेंडू 12 ते 35 रुपये किलो, पिवळा झेंडू 15 ते 40 रुपये किलो, गुलाब 20 ते 100 रुपये किलो. पुणे गुलटेकडीच्या बाजारभावचे बाजारभाव ऐकण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.